आपल्याला दिवसभरात अनेक call येत असतात, घरच्यांचे, नातेवाईक, मित्रमैत्रिणी, कस्टमर केअर सुद्धा. पण एक call असा तुम्हाला महागात पडू शकतो आणि अशीच घटना घडली आहे नवी मुंबईमध्ये. कारण ठरलंय AI, artificial intelligence. जगभरात AIचं कौतुक होतंय, पण त्याद्वारे फसवणुकीच्या घटनाही होत आहेत आणि या घटनेत आवाज AI clone करून त्या व्यक्तीला गंडा घालण्यात आलाय. सीवूड परिसरात राहणारी ही व्यक्ती एक शिक्षक आहे. मंगळवारी सायनमधल्या कॉलेजमध्ये असताना त्यांना इंटरनॅशनल नंबरवरून व्हॉट्सअप call आला. फोनवरील व्यक्तीनं आपण CBI मधून बोलत असल्याचं सांगितलं आणि तुमच्या मुलाला बलात्काराच्या गुन्ह्यात पकडलंय, कारवाई टाळण्यासाठी पैसे द्या अशी मागणी केली आणि त्यानंतर शिक्षकाला त्याच्या मुलासोबत बोलणं देखील करून दिलं आणि त्यामुळं वडील घाबरले, मुलाची अटक टाळण्यासाठी पैसे द्यायला तयार झाले. त्यांनी त्या व्यक्तीनं सांगितल्यानुसार वेगवेगळ्या खात्यात 1 लाख रुपये पाठवले. काही वेळात त्यांचं मुलासोबत बोलणं झालं तर तो घरी असल्याचं समजलं. त्यांनी मुलाला घडलेला प्रकार सांगितला आणि मग आपली फसवणूक झाली आहे हे त्यांच्या लक्षात आलं. याबाबत आता त्यांनी सायबर पोलिसांकडे तक्रार देखील केली आहे. AIचा वापर करून ही फसवणूक करण्यात आली. मुलाचा आवाज AI clone करण्यात आला. जसं प्रत्येकाचे बोटाचे ठसे वेगळे असतात, तसाच जगात असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा आवाज विशिष्ट असतो आणि त्यामुळंच साहजिकच एखाद्या व्यक्ती बोलल्यास त्याच्यावर विश्वास ठेवला जातो. आपल्याकडं सोशल मीडियाचा वापर तर इतका वाढलाय की अनेक लोक आठवड्यातून एकदा तरी सोशल मीडियावर आपल्या आवाजाचा व्हिडिओ किंवा ऑडिओ टाकतात. आई वडील किंवा मित्रांना रिप्लाय देताना आपण व्हॉइस नोट तर पाठवतोच आणि याचाच वापर करून सायबर गुन्हेगार AIच्या मदतीनं तुमच्या जवळच्या व्यक्तीच्या आवाजात फोन करतात आणि त्यामुळंच व्हॉइस क्लोनिंग सायबर गुन्हेगारांसाठी मोठं शस्त्र झालंय. एका रिपोर्टनुसार अशा फसवणुकीच्या घटनांमध्ये 83% भारतीयांनी पैसे गमावले आहेत. पैसे मागण्याकरता जो call येतो तो खरा आवाज आहे की खोटा हे लोकांना समजत नाही. आणि आता यासाठी काळजी काय घ्यायची, तर अनोळखी नंबरवरून येणारे call शक्यतो उचलू नका आणि उचलले तर समोरच्या व्यक्तीची ओळख पटवून घ्या आणि त्यानंतरच स्वतःची माहिती समोरच्या व्यक्तीला द्या. जर तुम्हाला कोणी कॉलवर पैसे मागितले तर वेळीच सावधान व्हा, call लगेच कट करा आणि call केलेल्या व्यक्तीला तुम्ही ओळखत असाल तर लगेच संपूर्ण चौकशी करा आणि मगच योग्य ते पाऊल उचला आणि त्याशिवाय अशी कोणतीही कृती करू नका. यापूर्वी देखील AIच्या गैरवापराचे प्रकार घडलेत. deepfake हा त्यातलाच एक प्रकार. काही महिन्यांपूर्वीच AI द्वारे काही अभिनेत्रींचे चेहरे इतर महिलांना वापरून त्यांचा व्हायरल झालेला फोटो हा AIच्या धोक्याची घंटा होती आणि त्यामुळंच आता संबंधित मुलाचा आवाज वडिलांना ऐकवण्यासाठी अगोदर बापलेकाचं फोनवरचं संभाषण रेकॉर्ड केलं गेलं का असा प्रश्न देखील निर्माण होतोय. किंवा नागरिकांचे आवाज चोरण्यासाठी मोबाईलमधील ऍप्लिकेशनचा वापर होतोय का असे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत आणि त्यामुळंच कोणत्याही तंत्रज्ञानाचे फायदे असतील तसे तोटे देखील तितकेच आहेत. या घटनेविषयी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमचं मत देखील सांगा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.